बहन मायावती जी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। बहन मायावती जी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ।
पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा देश की ये मजबूरी है. एस सी एस टी आरक्षणाचा विरोध झालाच पाहिजे. एस सी एस टी आरक्षणाचा न्यायालयाच्या विरोधात बंड पुकारल्या गेलंच पाहिजे. रद्द.
सुप्रीम कोर्टाचा निर्णय रद्द झाला पाहिजे.
एस सी एस टी आरक्षण सुप्रीम कोर्टाचा निर्णय रद्द. एस सी एस टी आरक्षण सुप्रीम कोर्टाचा निर्णय रद्द. एस सी एस टी आरक्षण घेणारा जो निर्णय आहे तो निर्णय रद्द झालाच पाहिजे. बी एस पी I है, बहुजन समाज पार्टी जिंदाबाद.
वरी घ्या.
मला इशारा करा.
ब्रीफ करा.
कोणत्या पक्षाच्या वतीने नेमकं काय आंदोलन आहे?
बहुजन समाज पार्टी बहन मायावतीची इच्छा. बहुजन समाज पार्टी ही भारतात
कोणत्या पक्षाच्या वतीने आणि नेमकं काय आंदोलन आहे?
बहुजन समाज पार्टी ही भारतातली राष्ट्रीय मान्यता प्राप्त तिसऱ्या क्रमांकाची पार्टी आहे. या पार्टीच्या आमच्या नेत्या सुश्री बहीण मायावती राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. त्यांच्या आदेशानं सुप्रीम कोर्टानं एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जो निकाल पारित केला आहे तो एस सी एस टी या आरक्षणामध्ये आजपर्यंत क्रिमी लेयर जो होता तो लागू नव्हता, कारण मंडल कमिशनच्या जजमेंटच्या वेळेला घटनापीठाने जो निर्णय दिला होता त्याच्यात त्यांनी क्रिमी लेयर हा लागू नाही होणार अशा प्रकारचं सांगितलं होतं. पण या कालच्या म्हणजे एक ऑगस्टच्या निर्णयामध्ये त्यांनी असं सांगितलं क्रिमी लेयर लागू झाला पाहिजे आणि त्याचबरोबर हेही सांगितलं की ग्रेडिफिकेशन झालं पाहिजे, म्हणजे जाती ज्या संघटित आहेत त्यासुद्धा विघटित झाल्या पाहिजेत आणि अत्यल्प असणाऱ्या जातीवर पुन्हा त्या एकही टक्का भरत नसतील तर त्यांच्या आरक्षणाचा मुद्दा हा तसाच निका राहणार आहे आणि त्यांच्या रिकाम्या जागा पुन्हा इथलची सवर्ण मंडळी बळकावून घेणार आहे. अशी परिस्थिती ग्रेडिफिकेशनच्या माध्यमातून होईल, म्हणून हे ग्रेडिफिकेशन रद्द झालं पाहिजे. आणि याच्यासाठी बहुजन समाज पार्टीची रास्त मागणी अशी आहे की आता सुप्रीम कोर्टानं तर निकाल दिलेला आहे, पण पार्लमेंटमध्ये याचं स्पेशल सेशन घ्या म्हणून आम्ही राष्ट्रपतीला निवेदन देण्यासाठी पूर्ण देशातले बहुजन समाज पार्टीचे कार्यकर्ते आलेले आहोत. आणि राष्ट्रपतीला या निवेदनामार्फत म्हणजे आपल्या जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोलीतून माननीय जिल्हाधिकाऱ्यातर्फे आम्ही हे जे निवेदन देणार आहोत याच्यात असं आमचं म्हणणं आहे की शेड्यूल नऊ जे आहे भारतीय संविधानाची, या शेड्यूल नऊमध्ये काही कायदे समाविष्ट आहेत की ज्याचा निर्णय कोर्टाला देण्याचा अधिकार व ढवळाढवळ करण्याचा अधिकार नाही आहे. म्हणून एस सी एस टीचं आरक्षण हे शेड्यूल नऊमध्ये समाविष्ट करा ही रास्त मागणी आहे आणि पार्लमेंटने तसा कायदा करून आम्हाला समाविष्ट करावं शेड्यूल नऊमध्ये, या रास्त मागणीसाठी, कायदेशीर मागणीसाठी हे आमचं जनआंदोलन आहे.